नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
मैत्र केला महाबळी, कामा न ये अंतकाळी. आधी घे रे रामनाम, सामा भरी हा उत्तम. नाही तरी यम दात खातो करकरा. धन मेळविल्या कोडी, काळ घेतल्या न सोडी. कामा न ये हा परिवार, सैन्य लोक बहुफार. तंवरी तुमचे बळ, जव आला नाही काळ. तुका म्हणे बाप्पा, चुकवी चौऱ्याऐंशीच्या खेपा.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
मैत्र केला महाबळी, कामा न ये अंतकाळी.
महाबलवान मित्र जोडले तरी ते अंतकाळी उपयोगी पडत नाही.
आधी घे रे रामनाम, सामा भरी हा उत्तम.
तेव्हा मृत्यू येण्याआधी रामनामाची संपत्ती तू जोडून ठेव.
नाही तरी यम दात खातो करकरा.
राम नामाची संपत्ती नसेल तर काळ यम करा करा दात खाईल.
धन मेळविल्या कोडी, काळ घेतल्या न सोडी.
धन संपत्ती कितीही मिळवली तरी काळाचा आघात हा होणारच आहे.
कामा न ये हा परिवार, सैन्य लोक बहुफार.
तुझ्याजवळ सैन्य, परिवार, नातेवाईक कितीही असले तरी शेवटी कोणीच कामी येणार नाही.
तंवरी तुमचे बळ, जव आला नाही काळ.
जोपर्यंत काळाचा आघात होत नाही तोपर्यंतच तुझी शक्ती काम करेल.
तुका म्हणे बापा, चुकवी चौऱ्याऐंशीच्या खेपा.
तुकोबा म्हणतात, तुला चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवण्यासाठी रामनामाचे साधन जमविले पाहिजे. जय हरी विठ्ठल.